आमच्या पण डोक्यामध्ये अशा काही वस्तू बनवायचं आलं असतं तर किती भारी झालं असतं ना. ते काय ते तुम्हाला पुढे सांगते. त्याच्या अगोदर ना थंडी इतकी पडते तर म्हटलं डाएटला साईडला सोडणं अगोदर चहा पिऊया. चहा पिल्याशिवाय कामाला सुरुवातच होत नाही. सगळं चहा पिऊन सगळी कामं वगैरे आवरून घेतली. त्याच्यानंतर तरी शाळेतून आल्यानंतर ना मार्क सांगितलेलं होतं त्याला, तेच सांगत होता. अक्षराचा वाढदिवस होता तर या दोघांचं मस्त असं ग्रेटिंग कार्ड बनवायचं काम चालू होतं. आणि या ताईने बघा ऊनपासून ना इतकं छान छान टोप्या वगैरे बनवलेलं ना, हेअर बँडला छोटी छोटी फुलं तयार करून बनवलेले होते. मस्त वाटत होतं उलांचं आणि एकदम फिनिशिंग पण छान आलेली होती. त्याच्यानंतर अक्षराचा वाढदिवस होता तर संध्याकाळी आम्ही केक आणण्यासाठी गेलेलो. केक घेतला. त्याच्यानंतर उद्या गुरुवार होता म्हणून म्हटलं चला त्याच्याबरोबरच फुलं वगैरे घेऊया. तर सगळं सामान घेतलं. त्याच्यानंतर मला अत्तर घ्यायचं होतं स्वामींसाठी, अत्तर संपलेलं होतं ते घेतलं. आणि मग रस्त्यावरून सुद्धा ट्रॅफिक इतकं असतं ना, साईडनं जरी चाललं तर घासून गाड्या जातात. त्याच्यानंतर मस्त असं छोटंसं सेलिब्रेशन केलं, केक वगैरे कापून घेतला आणि त्याच्यानंतर ह्या चौघांचं मस्त असं खाण्याचं काम चालू होतं. तर कसा वाटला minivlog? आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.